कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा शहरात वास्तव्यास असणारे रहिवासी श्री व सौ सीमा संजय शेठ यांची कन्या कुमारी अंकिता संजय शेठ हिने Institute of Chartered Accountants of India मार्फत घेतली जाणारी राष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठेची व कठीण समजली जाणारी चार्टर्ड अकाउंट परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण होऊन उज्ज्वल यश संपादन केले आहे. त्यामुळे रोहा शहराच्या शिरपेचात आणखी एक भर पडली आहे. कुमारी अंकिताने सातत्यपूर्ण परिश्रम, प्रबळ आत्मविश्वास आणि आई वडील सौ सीमा संजय शेठ, आजी वनिता मदन शेठ तसेच दादा वहिनी यांच्या मोलाच्या पाठबळामुळे हे यश संपादन केले असे अंकिताने आवर्जून सांगितले आहे. तिचे नातेवाईक, मित्रपरिवार, शिक्षकवृंद तसेच रोहा शहरासह तालुकाभरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कुमारी अंकिता संजय शेठ हिच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव केलेला आहे. त्याचबरोबर तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
सन्मानपूर्ण आम्ही तिला पुष्प देतोय.